आज आपण मॉडल्स मॉडल्स विषयी शिकणार आहोत. हे आहे मॉडल्स आणि can, could, should, would, may, might, must हे कसे वापरायचे आणि त्याचे सेंटेन्स कसे बनवायचे आपण शिकूया. मला जायला पाहिजे. I should go. मला जायला पाहिजे. हे काय? मी जाऊ शकतो. शकतो म्हणजे त्याला कॅन लावायचा. I can, C A N, can. I can go. मी जाऊ शकतो. मी जाऊ शकलो. शकलो असला तर याला कुड लावायचा. कुड असं C O U L D हा कुडचा आहे. मी हे बघा असं बनवायचं, I O U L D, could. I could, I could go. मी जाऊ शकलो. मला अवश्य जायला पाहिजे. अवश्यसाठी must, M U S T, must. आता सेंटेन्स बघूया. I must, M U S T, I must go. किती सोपं आहे बघा. मला जायला, I must go. मला अवश्य जायला पाहिजे. मस्ट, मस्ट म्हणजे हा अवश्य. अवश्यवर जास्त जोर दिला जातो मस्टसाठी. मला अवश्य जायला पाहिजे. कदाचित मी जाईल. Might, I might, M I G H T, I might go. Might म्हणजेच कदाचित. I might go. कदाचित मी जाईल. मला जाऊ दे. L E T, let me go. मला जाऊ दे किंवा त्याला जाऊ दे. Let him go. किंवा त्यांना जाऊ दे. Let them go. तो कदा कदाचित जाईल. He he may sorry he may go. तो कदाचित जाईल. तो कदाचित जाईल. So friends, if you like my video, like my channel. We will we will meet again. Till then, bye bye.